मित्रांनो, आपल्यासमोर नेहमी प्रश्न पडलेला असतो की आपली एंट्री कुठे व्हायला हवी, आपला स्टॉप लॉस कुठे हवा. तर हेच आपण आज प्राइस ॲक्शनमध्ये कशा प्रकारे आयडेंटिफाय करू शकतो तेच पाहणार आहे. चला तर मग लगेच व्हिडिओला सुरुवात करूयात. मी आपला कपिल आपल्या Marathi Money दुनियेमध्ये सर्वांचं पुन्हा एकदा स्वागत करतोय. मित्रांनो, इथे निफ्टी फिफ्टीचा पंधरा मिनिटाचा चार्ट पॅटर्न लावला आहे. आता प्रश्न काय असतो मित्रांनो, मला ट्रेंड आयडेंटिफाय करता येतात. तुम्हाला माहिती ट्रेंड दोन साईडचे मोस्टली आहेत, अप ट्रेंड आणि डाऊन ट्रेंड. मला ट्रेंड आयडेंटिफाय करता येतो, पण मला माहिती मार्केट वर जातंय तरीही माझी एंट्री होत नाही, किंवा मला माहिती मार्केट खाली येतंय तरीही मला एंट्री करता येत नाही, आणि नेमकी मी जेव्हा एंट्री करतो तेव्हा तिथून रिव्हर्सल होऊन जातं. हा प्रश्न असतो. मग मला ट्रेंड आयडेंटिफाय करणं गरजेचं असं सांगितलं जातं. मी तर ट्रेंड पण आयडेंटिफाय केला, पण तरीही माझी एंट्री का होत नाही, माझा स्टॉप लॉस का हिट होतो, हे कधी तुमचे प्रश्न असतील तर आजचा व्हिडिओ तुम्ही इन डिटेल पहा, पूर्ण पहा. तुम्हाला या सर्व प्रश्नांची उत्तरं या व्हिडिओमध्ये नक्की मिळणार आहे. तर सर्वात पहिले आपण असं कन्सिडर करूयात की तुम्हाला ट्रेंड आयडेंटिफाय करता येतो, कारण तेव्हा आपण एंट्री आणि स्टॉप लॉसचा आपण त्यावर विचार करणार आहे. Chart analysis, price action, no बकवास याच्यामध्ये आपण ट्रेंड आयडेंटिफाय करण्याच्या भरपूर अशा टेक्निक सांगितलेल्या जाईल ऑलरेडी. तर आता मला माहिती की हा अप ट्रेंड आहे, तर अप ट्रेंडमध्ये माझी एंट्री कुठे असायला हवी, माझी एक्झिट कुठे असायला हवी, हे कन्फ्युजन कधी असेल तर मी तुम्हाला आज एक की पॉईंट सांगणार आहे मित्रांनो. तिच्याने तुमची एंट्री आणि एक्झिट एक स्मूथ प्रकारे होणार आहे. ती कशी? तर सर्वात पहिले आपण कन्सिडर करू या ठिकाणी मार्केट ओपन झालेलं आणि ह्या दिवशी आपल्याला एंट्री करायचा आपण कधी विचार केला तर आपली एंट्री कुठे असायला हवी. तर सर्वात पहिले मित्रांनो, तुम्हाला प्रिव्हियस दिवसाच्या वरती मार्केट ओपन झालेलं आहे आणि ते प्रिव्हियस दिवसाचा जो हाय होता त्याला कट करून तो खाली जात नाही, म्हणजे कुठे ना कुठे मार्केटमध्ये स्ट्रेंथ आहे हे समजतंय. तर जेव्हाही तो अशा सपोर्ट लेवल जवळ येतो आणि एखादी बुलिश कॅन्डल फॉर्म करतो, bullish candle in the sense कोणती कॅन्डल, थोडं मी मोठं करतो म्हणजे तुम्हाला याने ते समजायला थोडंसं अजून सोयीस्कर जाईल. जस्ट लाईक ही ग्रीन कॅन्डल आहे मित्रांनो, कुठे बनते? बॉटमला, काइंड ऑफ हॅमर कॅन्डल सारखी. तर जेव्हा अशी कॅन्डल बनते ना तर आपली इथे एंट्री होण्याची पॉसिबिलिटी का, कारण प्रिव्हियस मार्केट ओपन झालं, वर घेतला गेला, पुलबॅक घेतला आणि जेव्हाही हिचा हाय कट केला तर आपली इथे एंट्री होऊ शकते एकदम स्मूथली. तुम्ही पाहू शकता. परत इथे काइंड ऑफ हॅमर कॅन्डल बनली, वरती गेला. तर हे आपल्याला वारंवार पाहायला मिळतं. त्यानंतर अजून एक इझी गोष्ट सांगतो मित्रांनो मी तुम्हाला, जेव्हाही तुम्हाला मारुबुजू कॅन्डल दिसते, मारुबुजू म्हणजे जस्ट लाईक ही कॅन्डल, ही कॅन्डल, ही कॅन्डल. मारुबुजूच्या साईजशी आपल्याला काही घेणं देणं नाही आहे. मारुबुजू म्हणजे काय, बॉडी मोठी शॅडो लहान, आणि बॉडी मोठी असते आणि वेळ आली तर तिची बॉडीच असते, शॅडो नसते. तर हिला आपण मारुबुजू कॅन्डल कन्सिडर करू शकतो. जेव्हाही अशा कॅन्डल बनताना ह्या कॅन्डल आपल्याला काय सांगताय की हे लहान मोठ्या ट्रेडरचं काम नाही आहे की एवढी मोठी बाईंग म्हणा किंवा सेलिंग म्हणा, what ever, इथे बाईंग दिसते तर ही मार्केटमध्ये क्रिएट करणं, इतकी मोठी कॅन्डल बनते त्याचा अर्थ काय आहे की कोणी ना कोणी मोठा प्लेयर इथे एंटर होत आहे. तर जेव्हाही अशी कॅन्डल बनते, फक्त एक लक्षात ठेवायचं, कॅन्डल कुठे बनायला हवी, एक तर रजिस्टन्स लेवलला, एक तर सपोर्ट लेवलला. मध्ये कधी कॅन्डल बनते तर मी हिला कन्सिडर करणार नाही. का करणार नाही? जस्ट लाईक ही मध्ये कॅन्डल बनली, मी हिला कन्सिडर करणार नाही, हिला करेल कारण प्रिव्हियस टायमाला तिने सपोर्ट घेतलेला होता. ह्या कॅन्डलला करेल कारण रजिस्टन्स जवळ बनलेली. जशी रजिस्टन्स जवळ बनली किंवा सपोर्ट जवळ बनली तर इथे कोणी ना कोणी मोठा प्लेअर ॲक्टिवेट झालेला आहे. आणि जेव्हाही मोठा प्लेअर इथे ॲक्टिवेट झालेला आहे तर मार्केट आता ट्रेंडिंग होऊ शकतं. मे बी इथून रजिस्टन्स जवळनं खाली येऊ शकतं किंवा वर जाऊ शकतं, पण कुठे ना कुठे एक मोठा ट्रेंड आपल्याला मिळू शकतो. मग आता आपण कधी ट्रेंड आयडेंटिफाय केला आहे की प्राइस तर अप ट्रेंडची, तर आपण जास्ती करून अप ट्रेंडलाच इथे प्रेफर करणार आहे. जसाही ह्या कॅन्डलचा हाय ब्रेक होतो तर आपली एंट्री लगेच इथे होणार आहे. सिम्पल that, काही जास्ती लॉजिक लावायचं नाही, काहीच नाही, फक्त सपोर्ट रजिस्टन्स आयडेंटिफाय केलं तर आपल्याला इथे एंट्री करायची आहे. आणि जसाही हिचा हाय ब्रेक झाला मित्रांनो तर आपली एंट्री होणार आहे. आता स्टॉप लॉस लॉजिकली ह्या कॅन्डलच्या खाली हवा, आपण एवढा मोठा स्टॉप लॉस आपण घेऊ शकतो का? नाही. तर ह्या कॅन्डलचा हाफवर आपण आपला स्टॉप लॉस इथे ठेवू शकतो. एंट्री आपली एकदम स्मूथ होते आणि जशी प्राइस वर जाते तर तुम्ही तुमचा स्टॉप लॉस इथे ट्रेल करू शकता. आता सगळ्यात महत्वाची गोष्ट मित्रांनो, आपण ह्या कॅन्डलला काय आयडेंटिफाय केलं, कारण ती आपण जो ट्रेंड आयडेंटिफाय केला की अप साईडची प्राइस आणि त्याच प्राइसमध्ये मोठी कॅन्डल बनते, म्हणजे इथे नवीन बायर ॲक्टिवेट झालेले मित्रांनो. आणि जेव्हा नवीन बायर ॲक्टिवेट झाले तर प्राइस अजून इथून वरच्या साईडला जाऊ शकते. That's all, काही जास्ती इथे तुम्हाला पाहायची गरज नाही आहे. जस्ट लाईक that, जसा हाय कट झाला तर इथूनही तुम्हाला रॅली पाहायला मिळेल. तर आता ही तुम्हाला कमी दिसेल, पण तुम्ही कधी पॉईंट पाहिले तर कमीत कमी हे या इथे पण तुम्हाला हंड्रेड पॉईंट पाहायला मिळत आहे. आपण अजून मागे जाऊन पाहूयात की हे केव्हा केव्हा आणि कसं झालेलं आहे. तुम्ही आता इथे पाहू शकतात मित्रांनो की प्राइसने एक सपोर्ट क्रिएट केलेला होता. दुसऱ्या दिवशी प्राइस परत त्या ठिकाणी आली आणि एक मोठी ग्रीन कॅन्डल बनली. सिम्पल मोठी ग्रीन कॅन्डल बनली. जसा हाय कट झाला तर इथून एक मोठी रॅली पाहायला मिळाली. बरोबर आहे. जस्ट लाईक डाऊनला पण आपण पाहू शकतो एवढी मोठी रेड कॅन्डल बनली पण तिचा लो कट झाला का? नाही कट झाला. मग आपल्याला इथे ट्रेड करायचा नाही. हा सिग्नल आहे की आपण इथे आपल्याला इथे ट्रेड करायचा नाही, कारण अप साईडची प्राईज आहे. आणि सर्वात महत्त्वाचं मित्रांनो, तुम्हाला डायरेक्शन आयडेंटिफाय झालं तर तुम्ही त्या डायरेक्शनलाच कधी ट्रेड करत राहिले तर तुम्ही प्रॉफिटेबल होण्याचे चान्सेस जास्ती आहे. पण तुम्ही तुम्हाला ट्रेड आयडेंटिफाय की मार्केट अप साईडचंच आहे आणि आता पडेल तेव्हा पडेल आणि ह्या कधी कन्सिडरवर तुम्ही रिव्हर्सल ट्रेडच्या शोधात राहिले तर तुम्हाला प्रॉफिट होऊ शकतं, पण इथे सगळ्यात जास्त तुमचे स्टॉप लॉस जातील. तर ज्या डायरेक्शनला आहे ना त्या डायरेक्शनचे कधी तुम्ही ट्रेड आयडेंटिफाय करत राहिले मित्रांनो तर तुम्हाला इथे छान ट्रेड पाहायला मिळतील. जस्ट लाईक that पोटला मारुबुजू कॅन्डल बनली, हा इथे कट झाला, इथूनही तुम्हाला ट्रेड पाहायला मिळतो. चला हे सोडून दिलं, हे कॅन्डलला तुम्ही कन्सिडर केलं, हाय जसा कट झाला इथूनही तुम्हाला एक ट्रेड पाहायला मिळाला. सिम्पल आहे price action, पण तुम्हाला जास्त इथे काही लक्ष द्यायची गरज नाही. तुम्हाला फक्त ट्रेंड आयडेंटिफाय करायचा आहे, कॅन्डल कुठे फॉर्म होते हे सर्वात महत्त्वाचं आहे आणि तुम्ही त्यामध्ये एंट्री लगेच करू शकता. तुमचे स्टॉप लॉस फार क्वचित इथे हिट होताना तुम्हाला दिसणार आहे मित्रांनो. पाहू शकता तुम्ही कट झाला, स्लो आणि स्टडी तुम्हाला इथे पाहायला मिळाल. गोष्ट काय आहे, कधी तुम्हाला फास्ट मोमेंटम पाहायला मिळेल, कधी तुम्हाला स्लो मोमेंटम पाहायला मिळेल, that's all, बस एवढंच आहे मित्रांनो. पण मोमेंटम तुम्हाला नक्की पाहायला मिळणार आहे आणि तुमचे स्टॉप लॉस हिट होणार नाही. तुम्ही आयडेंटिफाय करा, इथेही तुम्हाला मारुबुजू कॅन्डल दिसते, हाय कट झाला आणि इथे एकदमच स्लो तुम्हाला मोमेंटम पाहायला मिळाली, प्राईज वर गेले आणि इथे कुठे तुमचा स्टॉप लॉस या ठिकाणी हिट झालेला. कधी लहान कॅन्डल बनते या स्वरूपाची तर तुमचा स्टॉप लॉस त्या कॅन्डलच्या खाली जावा मित्रांनो, आणि कधी अशी मोठी कॅन्डल बनते तर त्याचा हाफ आपण कन्सिडर करून स्टॉप लॉस तिथे ठेवायला हवा. आणि जेव्हा प्राईज वर निघून जाते तर तुम्ही तुमचा stop loss cost to cost किंवा थोड्या प्रॉफिटमध्ये आणून ट्रेल करू शकता किंवा रिस्क टू रिवॉर्डनुसार तुम्ही प्रॉफिटही बुक करू शकतात मित्रांनो. सर्वात महत्त्वाचं कन्फ्युजन काय होतं आपल्याला की डायरेक्शन आम्हाला आयडेंटिफाय झालं पण आम्हाला एंट्री करता येत नाही आहे आणि आमचा स्टॉप लॉस कुठे आम्हाला माहीत नाही. आम्ही काय विचार करतो, अरे मार्केट इतक्या वर आला, अरे इथून खाली येऊ शकतात, आम्ही बाईंगला बसणारच नाही आहे, मी आता सेलिंगचा ट्रेड घेणार आहे आणि मार्केट परत तिथून वर चाललात, माझे स्टॉप लॉस हिट होऊन जाता. मग आपल्या मनात विचार येतो, अरे मी बाईंगचा ट्रेड घ्यायला हवा होता यार, मार्केट तर वर गेला. मग ही जी गोष्ट आहे ना, तर ह्या गोष्टीला तुम्ही क्लिअर करायचं आहे की मला कोणत्या स्वरूपाचा ट्रेड घ्यायचा आहे. कधी तुम्ही हे डिसाईड करून घेतलं ना मित्रांनो, तर तुम्ही इथे नक्की प्रॉफिटेबल राहणार आहे. आणि याच्या संदर्भात अजून डिटेल कन्सेप्ट जाणून घ्यायची असेल किंवा काही तुमचे प्रश्न असेल तर कमेंट बॉक्समध्ये नक्की विचारा. मी भेटेल तुम्हाला पुढच्या व्हिडिओमध्ये. धन्यवाद.